सर्पमित्र आपला जीव धोक्यात घालून साप पकडतात, मात्र तो पकडत असताना जीव धोक्यात घालू नका असे आवाहन रासपचे पुणे शहर युवक अध्यक्ष umesh kokare यांनी केले. शिवण्यामधील एन डी एच्या मैदानात एक सर्पमित्र cobra जातीचा विषारी साप कोणत्याही प्रकारची सुरक्षा स्टिक नसताना पकडत असल्याचं kokare यांना आढळून आलं. हे ठिकाण झाडे झुडपे असलेले आणि मानवी वस्ती नसलेले नैसर्गिक अधिवासाचे ठिकाण आहे. यानंतर kokare यांनी पुणे महानगरपालिका आणि सरकारी दवाखान्यांचा बाजार उठला असून सामान्यांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा आरोप करत आरोग्य यंत्रणांवर कोरडे ओढले. पाहूयात काय म्हणाले umesh kokare.
Vinayak Mugde म्हणून त्याला आपण मुकलेलो आहे की बास करा आता ठेकेदारांसाठी काम करणं आणि कमिशनसाठी काम करणं, लोकांसाठी पण करा ना काहीतरी. अरे आमच्या लोकांना इथं ॲम्ब्युलन्स नाही आहे आणि तुम्ही हेलिपॅडनी लोकं आणणार तिथं. तुम्ही काय ठेकेदारांसाठीच महानगरपालिका चालवताय का?
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
अ, थोड्या वेळापूर्वी इथं प्रत्यक्षदर्शी पाहिलं, एक तरुण नागासारख्या एका विषारी सापाला पकडत होता, cobra जातीच्या, आणि ते पकडत असताना त्यांनी स्वतःची अशी काही काळजी घेतली नव्हती ना त्याच्याकडे स्टिक होती. म्हणजे स्टिक असली म्हणजे नाग त्याच्या, अ, शरीराला स-, दंश करू शकत नाही असा एक, अ, स्टिकचा उपयोग होतो, परंतु ती स्टिक पण त्याच्याकडे नव्हती. त्यांनी स्वतःच्या हाताने त्या विषारी नागाला पकडलं. सर्पमित्रांना माझी विनंती आहे की बाबा तुम्ही ज्यावेळेस असा विषारी साप पकडताय, विषारी जातीचा साप एखादा पकडताय, त्यावेळेस तुमच्याकडे स्टिक असायला पाहिजे, पण ती त्यांच्याकडे नव्हती. आणि नियमाने जर बघितलं तर त्यांनी जिथून साप पकडला, हा जो तुम्ही मागचा भाग बघताय हा निवासी भाग नाही आहे, हा, अ, जो एन डी एचा, एन डी एचा भूभाग आहे आणि याच्यावरती सर्व झाडी झुडपं असा जंगल सदृश्य हा भाग आहे. अ, तसं जर नियम बघितले तर जिथं नागरी वस्ती असेल तिथून तुम्ही स-, जे वन्यजीव आहेत त्यांना पकडू शकता, परंतु अशा जंगलसारख्या आदिवासातून तुम्ही त्यांना पकडू शकत नाही, तो त्यांचा हक्क आहे. आणि दोन ते तीन महिन्यापूर्वी वारजातून, अ, असाच एक, अ, तरुण मुलगा विनायक मुगडे म्हणून त्याला आपण मुकलेलो आहे. आता समाजाला त्याचा किती फरक पडतो हे आपण सांगू शकत नाही, पण त्याच्या कुटुंबाला त्याचा नक्कीच फरक पडतो. एखाद्या आईचा एखादा कमवता मुलगा ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या आईबापांना जे दुःख होतं ते न सहन केल्यासारखे. त्यामुळे सर्पमित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही हे जे काम करत असता, समाजासाठी करत असता, त्यावेळेस स्वतःची पण काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट जर बघायला ब-, बघितलं तर आता महानगरपालिकेने परवा उद्घाटन झालं, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जवळजवळ सगळं मंत्रिमंडळ झाडून आलं होतं. तर का आलं होतं? तर हेलिपॅड असलेलं हेलिकॉ-, हेलिपॅड असलेलं हॉस्पिटल इथं वारजामध्ये होतंय. अरे आमच्या लोकांना इथं ॲम्ब्युलन्स नाही आहे आणि तुम्ही हेलिपॅडनी लोकं आणणार तिथं.
अरे हेलिपॅडने कुठले रुग्ण येणार? करोडपती अरबपती त्यांच्यासाठी एवढे सगळे दवाखाने आहेत ना. गोरगरिबांसाठी जो दवाखाना होता जिथं मुफ्त सगळं मिळत होतं तो दवाखाना तुम्ही एखाद्या एका कॉन्ट्रॅक्टरला दिला आणि तिथं सगळ्यांचे टक्केवारी असल्यामुळं ही सगळी झाडून आली होती आणि ही सगळी चोर आहेत. माझा सगळा सरळ सरळ त्यांच्यावरती आरोप आहे. आता तर धर्मादाय रुग्णालय तुम्ही बघितले, दीनानाथ असन, रुबी असन, यांना सगळ्यांना फुकट जागा दिल्यात. किती जणांना मोफत उपचार मिळतात तो? आमचं आयुष्य गेलं ह्या रुग्णांबरोबर, ह्या रुग्णालयांबरोबर भांडून, अधिकाऱ्यांबरोबर भांडून, त्या धर्मदायवाल्यांबरोबर भांडून, आणि त्यात अजून तुम्ही अजून एक दवाखाना भर टाकला तो पण हॅलिपॅड सकट. आणि आता ते मी हे का सांगतो इथं की तो ज्यावेळेस विनायक विनायकला साप चावला त्यावेळेस त्याला लस उपलब्ध करून घेऊन जायला आम्हाला ससूनला जावं लागलं. मी नव्हतो त्याच्यामध्ये, पण इथले सगळे वारजातले समाजसेवक वगैरे सगळे मित्रपरिवार होते त्याच्यामध्ये. पण तो ते उपलब्ध करून जायला ससूनमध्ये गेले आणि ससूनमध्ये गेल्यानंतर ना तिथं आता सगळ्यांनाच माहिती आहे की तिथं एवढे सगळे लोक आलेले असतात मोफत उपचारासाठी, त्याच्यामुळे ह्याला लस मिळायला विलंब झाला. आता महानगरपालिका, माझा प्रश्न असा आहे की महानगरपालिका ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करते का ह्या टक्केवारी घेणाऱ्या, हे जे टक्केवारी घेणारे पुढारी आहेत त्यांच्यासाठी करते का ठेकेदारांसाठी करते? आता ही लस उपलब्ध करून द्यायला महानगरपालिकेचे इथं कितीतरी दवाखाने आहेत. तुम्ही हेलिपॅडवाल्या दवाखान्यांना परवानगी देऊ शकता दोन ते तीन महिन्यामध्ये किंवा दोन तीन वर्षामध्ये, पण एवढ्या वर्षामध्ये तुम्ही तिप्पट तिप्पट कर घेताय आमच्याकडनं आणि तुम्हाला साधी लस उपलब्ध होत नाही. तुम्ही काय ठेकेदारांसाठीच महानगरपालिका चालवताय का? म्हणजे आमचा टॅ टॅक्स जो येतो तो तुम्हाला त्यातनं तुम्हाला पगार मिळतो, पण ते पगार तर सोडाच, तुम्ही हप्ते घेता त्याचा पण विषय नाही आहे, पण एखादी लस तरी उपलब्ध करून द्या. इथं बराटे रुग्णालय आहे, तिथं कोथरूडला रुग्णालय आहे, महानगरपालिकेचे अनेक रुग्णालय आहेत, आरोग्य सेवा केंद्र आहेत. सर्प द दंशावरती एक लस उपलब्ध करून द्या ना, मग त्यानंतर ना अशा तरुण मित्रांचा आमचा जीव जाणार नाही. आणि तरुण मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे सर्प मित्रांनो की अशा नैसर्गिक अधिवासनातनं हे जे घेऊन जाणे त्यांना वन्यजीवांना ते नियमात बसत नाही. जर एखाद्या निवासी ठिकाणी आला सर्प वगैरे किंवा इतर कुठला प्राणी आला तर तुम्ही त्याला रेस्क्यू करू शकता किंवा संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगू शकता. तर ही सगळ्यांना विनंती आहे. आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की बास करा आता ठेकेदारांसाठी काम करणं आणि कमिशनसाठी काम करणं, लोकांसाठी पण करा ना काहीतरी. का तुम्हाला म्हणजे तुम्हाला पगार बी पुराणा काय, तुम्ही सिस्टीमला देताय काय? म्हणजे तुमच्याकडे जर आज बघितलं तर करोडोनी अरबोनी पैसे निघतील आणि ईडी कुणावर जाते? जे पक्ष देत नाही त्यांच्यावर जाते. जाऊ दे, तो विषय नाही आहे. विषय काय आहे की बाबा लस उपलब्ध करून द्या, माझी ही विनंती आहे. बघा तुम्हाला जर तुम्ही खाताय ना ते पैसे लोकांचे, म्हणजे जो टॅक्स घेताय, पगार घेताय, तुम्हाला जर वाटत असेल की आपण फुकट खात नाही आहे किंवा तो जो तळतळीचा पैसा आहे त्याच्यासाठी तर काम करा ना, का फुकटच तुम्हाला सगळं पाहिजे?